मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
स्वर्गीय पैलवान सुखदेव नागरे प्रतिष्ठानच्या वतीने शालेय विद्यार्थ्यांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन. मोतीवाला होमिओपॅथिक मेडिकल कॉलेज व हॉस्पिटल तसेच स्वर्गीय पैलवान सुखदेव नागरे प्रतिष्ठानच्या संयुक्त विद्यमाने शालेय विद्यार्थ्यांसाठी आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन मॉडर्न एज्युकेशन सोसायटी माध्यमिक विद्यालय, अशोकनगर येथे आयोजित करण्यात आले होते. या शिबिरात इयत्ता सहावी ते दहावीतील सुमारे एक हजार विद्यार्थ्यांची मोफत आरोग्य तपासणी करण्यात आली. विद्यार्थ्यांचे एकूण आरोग्य, वजन, उंची, डोळे तपासणी तसेच सामान्य आजारांची पडताळणी करण्यात आली. आरोग्यप्रती जागरूकता निर्माण करण्याच्या उद्देशाने हा उपक्रम आयोजित करण्यात आला होता, असे इंजिनियर प्रवीण नागरे यांनी सांगितले. या आरोग्य शिबिरासाठी मोतीवाला कॉलेजच्या वतीने doctor Swanand Shukla, doctor Sunil Bhalerao, doctor Poonam Hire, Azhar sir व हॉस्पिटलमधील चाळीस डॉक्टरांचे सहकार्य लाभले होते. या आरोग्य शिबिराला शाळेचे मुख्याध्यापक व शिक्षक वर्गाचे मोलाचे सहकार्य लाभले असून विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या उपक्रमाचे आयोजन लक्ष्मी विष्णुपंत नागरे व इंजिनियर प्रवीण विष्णुपंत नागरे यांच्या पुढाकारातून स्वर्गीय पैलवान सुखदेव नागरे प्रतिष्ठानच्या वतीने करण्यात आले होते. यावेळी प्रतिष्ठानचे पदाधिकारी अभिमन्यू गुडघे पाटील, सचिन उशीर, राहुल पाटील, पैलवान पंकज नागरे, अमोल पाटील, मनीष नागरे, अजिंक्य घुगे, रोहित नागरे, कृष्णा नागरे उपस्थित होते. या उपक्रमासाठी मुख्याध्यापक डॉक्टर अनिल माळी यांचे विशेष सहकार्य लाभले. विद्यार्थ्यांच्या आरोग्यासाठी घेतलेला हा सामाजिक उपक्रम सर्व स्तरातून कौतुकास्पद ठरला आहे.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.